प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघात प्रचाराला जोर आलेला असून अंतिम टप्प्यामध्ये मिरज शहरासह ग्रामीण भागामध्ये विज्ञान माने यांनी प्रचारात आघाडी घेतलेली आहे. प्रचाराला विज्ञान माने यांच्यासोबत मोठा प्रतिसाद दिसून येत असून लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील या मानेंच्या प्रचारासाठी दाखल होणार असून या तारखेत बदल झाला असून आता दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी विज्ञान माने यांच्या प्रचारार्थ लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील या उपस्थित राहणार असून विज्ञान माने यांच्या कार्यकर्त्यांची जोरदार तयारी सुरू आहे. थेट गौतमी पाटील मिरज शहरात विज्ञान माने यांच्या प्रचारासाठी येणार असल्याने संपूर्ण तरुणाईचं लक्ष लागून राहिलं आहे.
नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येते सोळा नोव्हेंबरला आपल्या मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्या मिरज तालुक्याचे यूथ आयकॉन आणि भावी आमदार माननीय विज्ञानदादा माने यांच्या प्रचारानिमित्त. तर मी येते, तुम्ही नक्की या. धन्यवाद.